नारळी पौर्णिमा म्हटलं की आपण वेगवेगळ्या प्रकारचे ओल्या नारळाचे पदार्थ तयार करतो. त्यातला एक विशेष म्हणजे आपण ना गूळ घालून किंवा साखर घालून जो नारळी भात करतो तोच. पण आज थोडासा वेगळ्या पद्धतीने आपण हा नारळाचा भात इथं पाहणार आहोत. घरातले सुद्धा आवडीने खातील, लहान मुले सुद्धा आवडीने खातील, इतका टेस्टी असा हा भात तयार होतो. तर चला लगेच बघूया हा नारळाचा भात कसा करायचा. तर त्याआधी Varsha's Recipe Marathi तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर इथं मी 1 वाटी बासमती लॉंग तांदूळ घेतलेला आहे. तुम्ही ह्याच्याऐवजी ना कोलम जरी इथं वापरला तरी चालेल. तर हा तांदूळ आता आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया आणि तांदूळ ना स्वच्छ पाण्याने आपल्याला इथं धुवून घ्यायचा आहे. तांदूळ स्वच्छ 2-3 पाण्याने चांगला धुवून घ्यायचा आहे, म्हणजे पावडर वगैरे असेल तर निघून जाईल. आणि ना अर्धा ग्लास ह्याच्यामध्ये पाणी घालून ना 15 ते 20 मिनटं भिजत ठेवूया. तांदूळ भिजत आहे तोवर ना आपण पुढची तयारी करून घ्यायची आहे. तर एक टोप घेतलेला आहे, टोपामध्ये ना मी 3 पट तांदळाचं पाणी घातलेलं आहे. 3 पट किंवा 4 पट आपण इथं पाणी घालून घ्यायचं आहे. त्याचबरोबर चवीप्रमाणे ह्याच्यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे. भाताला किती मीठ लागते त्यानुसार आपण इथं मीठ घालून घ्यायचं आहे. 1 चमचा मी ह्याच्यामध्ये तेल घातलेलं आहे. तेल घातल्यामुळं भात मोकळा होतो व ना भाताला अशी एक चकाकी येते. आणि त्यातच 1 लवंग, 1 काळी मिरी, 1 दालचिनी आणि 1 हिरवी विलायची घातलेली आहे. आता या पाण्याला आपल्याला चांगली खळखळीत उकळी आणायची आहे. जसं आपण बिर्याणीला भात शिजवून घेतो ना सेम त्या पद्धतीने आपल्याला इथं हा भात शिजवून घ्यायचा आहे. तांदळातलं सगळं एक्स्ट्राचं पाणी काढून घ्यायचं आहे आणि ना जर नुसतं आपल्याला ह्याच्यामध्ये तांदूळ ना घालून घ्यायचा आहे आणि चांगला ना 80 ते 90% हा भात आपल्याला इथं शिजवून घ्यायचा आहे. एक लक्षात ठेवायचं आहे, तांदूळ टाकला ना की ना त्याची जी प्रोसेस असते ना ती पूर्ण थांबते, त्यामुळं मोठ्या गॅसवरच आपल्याला हा तांदूळ ना चांगला उकळून घ्यायचा आहे, म्हणजे ना तांदूळ आपला इथं चांगला शिजला जातो. तर तुम्ही पाहू शकता मोठ्या गॅसवरच ना उकळी काढलेली आहे दणदणीत. आता अगदी 5 ते 7 मिनिटांमध्ये आपला हा तांदूळ इथं शिजून निघतो. तर पाहू शकता 5 ते 7 मिनिटांनंतर मस्त असा तांदूळ शिजलेला आहे व तांदळाला छान अशी चकाकीसुद्धा इथं आलेली आहे. आता एक स्टीमरवर ना हा सगळा भात आपण नितळून घालून घ्यायचा आहे, म्हणजे त्याचं एक्स्ट्राचं जे पाणी आहे ना ते पाणी सगळं निघून जाईल. तर अशा तऱ्हेने भात ना आता चाळणीवर आपण ठेवून घेऊया. आता लगेच आपल्याला इथं फोडणी करायची आहे. लगेच फोडणीची तयारी करून घेऊया. त्यासाठी कढई ठेवलेली आहे गॅसवर. कढई चांगली गरम झाली की आपण त्याच्यामध्ये 1 ते 1.5 चमचा तेल घालून घ्यायचं आहे. तर आज आपण गोड भात न करता इथं फोडणी टाकून हा नारळी भात करणार आहे. त्यासाठी 2 ते 3 चमचे शेंगदाणे घेतलेले आहे. शेंगदाणे आपण तेलामध्ये चांगले तळून घ्यायचे आहे. ही प्रोसेस आपण आधीच करून घ्यायची आहे, नाहीतर नंतर तुम्ही साधे साईडला ना दुसऱ्या साईडला ना शेंगदाणे ना तळून घेतले तरी चालेल. आता त्यामध्येच आपण ना काजूही चांगले ना शेंगदाणेबरोबर भाजून घ्यायचे आहेत, म्हणजे तळून घ्यायचे आहेत आपल्याला शेंगदाणेसुद्धा. तर इथं पाहू शकता शेंगदाणे आणि काजू चांगले तळलेले आहेत, कलर हलकासा चेंज झालेला आहे. आता राहिलेल्या तेलामध्ये 1 मोठा चमचा जिरं घालून घ्यायचं आहे. जिरं चांगले फुलले की 1 चमचा हरभऱ्याची डाळ घालायची आहे आणि 2 लसणाच्या पाकळ्या एकदम बारीक अशा ना चिरून घेतलेल्या आहेत, त्याही त्याच्यामध्ये घालून घेऊया. 1 चमचा उडदाची डाळ घेतलेली आहे, 1 मोठा चमचा आलं किसून घेतलेला आहे तेही याच्यामध्ये घालायचं आहे आणि 2 लाल मिरच्या घेतलेल्या आहे वाळलेल्या आणि 2 ते 3 हिरवी मिरची बारीक कट करून घेतलेली आहे.
फ्रेश असा कढीपत्ता घ्यायचा आहे. फ्रेश कढीपत्ता घेतल्यामुळे सुगंध मस्त येतो आपल्या ह्या फोडणीला. सगळे जिन्नस आता ह्या फोडणीमध्ये चांगले परतून घ्यायचे आहेत. बघा मस्त अशी फोडणी झालेली आहे. तर 2 ते 3 काळी मिरी एकदम बारीक अशा कुटून घेतलेल्या आहेत, त्या याच्यामध्ये घातलेल्या आहेत. स्वाद असा मस्त येतो. आणि ना अर्धा चमचा छोटावाला आपण इथं हिंग घातलेला आहे. आता 1 वाटी ना नारळाचा किस इथं घेतलेला आहे. बारीक किसणीवर आपण ना ओला नारळ किसून घेतलेला आहे. त्यासाठी 1 ते 1.5 चमचा ना साखर घालून घेतलेली आहे. आता हे सगळे जिन्नस ना आपण छान असे ना ह्या तेलामध्ये परतून घ्यायचे आहेत. मस्त असा सुगंध सुटलेला आहे या फोडणीचा घरामध्ये. नारळातला ओलावा आहे ना तो पूर्ण इथं घालवायचा आहे आणि चांगलं 5 मिनटं हे मिश्रण आपण ना परतून घ्यायचं आहे. खूप छान असा वास येत आहे. तोच तोच गोड गोड भात खाऊन कंटाळा आला तर अशा पद्धतीने नक्कीच तुम्ही हा फोडणीचा भात करून पाहू शकता. चवीप्रमाणेच आपण ह्याच्यामध्ये मीठ घातलेलं आहे. एक लक्षात ठेवायचं आहे, भात शिजवताना सुद्धा आपण इथं मीठ घातलेलं आहे, तर त्या अंदानेच आपण ना इथं मीठ घालून घ्यायचं आहे. सगळे जिन्नस चांगले परतलेले आहे. आता जो आपण ना चाळणीवर भात ठेवला होता ना साईडला काढून, तो सगळा भात ना आपण ह्याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे. पाणी आपल्याला ह्याच्यात अजिबात नाही ठेवायचं आहे. तर हा भात सगळा आपण ह्याच्यामध्ये घालून घेतलेला आहे आणि चांगला ना मिक्स करायचा आहे ह्या फोडणीमध्ये, म्हणजे ना भाताच्या प्रत्येक शीताला ही फोडणीचा मस्त असा वास सुगंध बसेल. तर चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता दिसायला आत्ताच किती टेम्पटिंग असं दिसत आहे. तर हे सगळं चांगलं ना मी ह्या फोडणीमध्ये मिक्स करून घेतलेलं आहे. अशा तऱ्हेने ना थोडासा वेगळ्या पद्धतीचा मी फोडणीचा भात नारळी भात इथं करून दाखवलेला आहे. आता आपण जे शेंगदाणे आणि ना काजू तळून ठेवले होते ना, ते काजू शेंगदाणेसुद्धा आपण ह्याच्यामध्ये घालून घ्यायचे आहे. खूप सारी अशी बारीक चिरलेली कोथिंबीर ह्याच्यात घालायची आहे. शक्य होईल तितकी जास्त कोथिंबीर घातल्यामुळे ना वासही आणि खायलाही तितका छान असा हा भात लागेल. तर सगळे आता एकदा जिन्नस चांगले मिक्स करून घ्यायचे आहे आणि आपण ना 5 मिनिटासाठी याला वाफ द्यायची आहे. 5 मिनिटं दणदणीत अशी मी वाफ दिलेली आहे. बघा एकदम मोकळा फडफडीत आपला असा ओला नारळाचा भात ना इथं तयार झालेला आहे. एकदा पुन्हा चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि 2 चमचे ना ह्याच्यात साजूक तूप घातलेलं आहे. तूप घातल्यामुळे ना भाताला अशी वेगळीच टेस्ट येते, चवीलाही खूप छान असा हा भात लागतो. त्यामुळे आवर्जून 2 चमचे तुम्ही इथं साजूक तूप घाला, स्किप अजिबात करू नका. आता चांगलं एकदा तूप घातलं ना मिक्स करायचं आहे. तर अशा तऱ्हेने आपल्याला फोडणीचा भात इथं तयार झालेला आहे. नेहमी नेहमी तोच गूळ घालून साखर घालून जर भात करत असता तर हा थोडासा वेगळ्या पद्धतीने ना नारळी भात तुम्ही नक्कीच करून पहा. आता नारळी पौर्णिमा जवळच येत आहे, तर त्यासाठी ना हा फोडणीचा नारळी भात नक्कीच करून पहा. थोडासा वरून ना खवलेला नारळ मी इथं घातलेला आहे, त्यामुळे आणखी असं खाताना ओलसर मस्त बाईट अशी आपल्या तोंडामध्ये येणार आहे. तर नारळ पौर्णिमाला थोडीशी वेगळ्या पद्धतीने फोडणीचा भात दाखवलेला आहे, तर नक्की ट्राय करा. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळे आवडीने खातील. थोडासा वेगळ्या चवीचा हा ना भात इथं तयार झालेला आहे. नारळी पौर्णिमा विशेष आपण बऱ्याचशा रेसिपी आपल्या चॅनलवर अपलोड केलेल्या आहेत, त्याही तुम्ही जाऊन नक्कीच चेकआउट करा आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी आपल्या Varsha's रेसिपीला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा.